सांगलीमधील धक्कादायक घटना. पैशाचे आमिष दाखवून एका अल्पवयीन तरुणीवर वारंवार अत्याचार करण्यात आल्याची घटना घडलेली असून याबाबत तीन अनोळखी व्यक्ती आणि एका महिलेविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. वड्डी गावातील एका शेतामधील घरात या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलेले आहे. MIDC Kupwad police ठाण्यात याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की माहे डिसेंबर 2024, फेब्रुवारी 2025 व माहे जून 2025 नक्की तारीख माहीत नाही. यावेळी फिर्यादी आरोपी महिला हिने वड्डी मिरज येथील एका शेतातील घरात नेऊन प्रत्येक वेळी वेगवेगळ्या दोन अनोळखी पुरुषांबरोबर पैशाचे आमिष दाखवून फिर्यादीस त्यांचे सोबत शारीरिक संबंध ठेवण्यास सांगितले. त्यामुळे या दोन अनोळखी पुरुषांबरोबर संबंध ठेवल्याने फिर्यादी ही 8 आठवडे 3 दिवसाची गरोदर झाली असल्याने फिर्यादी व आरोपी आणखीन दोन अनोळखी व्यक्ती यांचे विरुद्ध रीतसर तक्रार देण्यात आलेली आहे. म्हणून मजकुरातील वर्दी दिल्याने बाजूस नमूद गुन्हा नमूद केल्याची दखल करून वर्दी जबाबाची एक प्रत माननीय हजर कोर्टास पाठवण्याची तरतूद ठेवली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उप अधीक्षक प्रणील गिल्डा हे करीत आहेत.